या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. दुचाकी चोरून पार्ट विकणाऱ्या दोघांना अटक, नऊ बाईक जप्त, जेलरोड पोलिसांची कारवाई. शहरातील विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना जेलरोड पोलिसांनी जेरबंद केलंय. चोरटे चोरी केलेल्या दुचाकीचे पार्ट विक्री करत होते. त्यांच्याकडून चोरी केलेल्या नऊ मोटरसायकल हस्तगत केल्या. आयान उर्फ वडा सैफन मुच्छाले वय एकोणीस व आसिफ मोहम्मद हुसेन बडेपीर वय अठरा, दोघे राहणार मुस्लिम पाच्छा पेठ, इक्बाल फॅशन जवळ अशी अटक केलेल्या दोघा आरोपींची नाव आहेत. शहरात होत असलेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सातही पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाला सूचना केल्या होत्या. त्यानुसार माहिती घेत असताना जेलरोड गुन्हे प्रकटीकरण पथकाला दोघे चोरटे चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचला असता संशयित दोघे दुचाकीसह मिळून आले. त्यांच्या जवळील दुचाकीला नंबर प्लेट नव्हती. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यांच्याकडे एकूण नऊ मोटरसायकल, अंदाजे किंमत तीन लाख साठ हजार रुपये किमतीचे मोटरसायकल जप्त करण्यात आले. हिंदू स्मशानभूमी येथील झाडाझुडपामध्ये मोटरसायकलचे स्पेअर पार्ट्स काढून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवल्याचं दिसून आलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक श्री भाऊराव बिराजदार, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, पोसई सातपुते, शरीफ शेख, गजानन कनगिरी, शेख धनंजय, बाबर गंगावणे, वसंत माने, धुमाळ नदाफ, संतोष वायदंडे, उमेश सावंत, जाधव सिनारे, यसलवाड देकानी यांनी पार पाडली आहे.
जेलरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत दोन अ, रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. हे दोन्ही गुन्हेगार अ, इतके दिवस अठरा वर्ष पूर्ण नसल्यामुळे जुवेनाईल होते. त्यांना या अगोदरसुद्धा पकडण्यात आलं होतं. या अगोदर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकताना पकडण्यात आलं होतं. त्यावरून अ, चोरीच्या गुन्ह्यात ते आरोपी होते. परंतु आता त्यांना अ, काही दिवसापूर्वी अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गोपनीय बातमीच्या मार्फतीने त्यांना पकडून अ, त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकली जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या चोरी गेलेल्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही त्यांच्याकडून काही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे. अ, हो.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.